या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
सोलापूरमधील मोहोळ तालुक्यातील वैष्णवी इंग्लिश मॉडेल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या लाडक्या हिरो सोनू सूद यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी एक सुंदर बॅनर तयार केला. चित्रकार व विश्वविक्रमवीर विपुल मिरजकर आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हे तयार केले. कोरोना काळात हजारो लोकांना मदत करणारे सोनू सूद आजही लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान आहेत. विद्यार्थ्यांनी आपल्या या खऱ्या आयुष्यातील हिरोप्रती आपले प्रेम आणि सादर आदर अशा अनोख्या पद्धतीने यावेळी व्यक्त केले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.